आमदार नितेश राणे यांच्या विरोधात बुलढाण्यात मुस्लिम समाजाचा विराट आक्रोश मोर्चा. भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाच्या विरोधात केलेल्या आक्षेपार्ह विधानाच्या विरोधात आज बुलढाण्यात मुस्लिम समाजाच्या वतीने विराट आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आक्रोश मोर्चात मोठ्या प्रमाणात काळे झेंडे हातात घेऊन मुस्लिम समाजाच्या वतीने आमदार नितेश राणे यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. या मोर्चात आमदार नितेश राणे यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करून नितेश राणे यांच्या फोटोला जोडे मारून जाळण्यात आले. देशाची एकात्मता खंडित करून दंगल घडविण्याचा प्रयास करणाऱ्या नितेश राणे यांना त्वरित अटक करावी. हिंदू मुस्लिम दंगल घडविण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याप्रकरणी त्यांच्या सभा व मोर्चांना परवानगी नाकारावी. पोलिसांचे मानसिक खच्चीकरण करणे, सामाजिक तेढ निर्माण करणे, दंगल घडविण्याचे षडयंत्र रचणे, पवित्र श्रद्धास्थान असलेल्या मस्जिदीमध्ये घुसून जीवे मारण्याची धमकी देणे प्रकरणी बुलढाणा शहर पोस्टेला नियमानुसार गुन्हा दाखल करण्याचे आदेशित करणे या प्रमुख मागण्यांसाठी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना करण्यात आली. सदर मोर्चा इंदिरानगर येथून काढून बसस्टॉप, जयस्तंभ चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने मुस्लिम समाजातील युवक व नागरिक उपस्थित होते.
भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम बांधवांच्या संदर्भामध्ये अतिशय चुकीचं आणि अराजकता पसरवणारं अशा प्रकारचं वक्तव्य केलं आहे. त्या वक्तव्याचा मी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करते. या देशाची परंपरा ही हिंदू मुस्लिम एकतेची परंपरा आहे. या देशामध्ये सगळ्या जाती धर्माची लोकं अतिशय आनंदाने गुण्यागोविंदाने राहतात आणि ही परंपरा महाराष्ट्राची नाही. या पद्धतीने वक्तव्य करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि हे समाजभावना भडकवणारं त्यांचं हे वक्तव्य आहे. त्याच्यामुळे त्यांना तातडीने अटक झाली पाहिजे. त्याचबरोबर राहत इंदोरी साहेब म्हणतात की सभी का खून है शामिल वतन की इस मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोडी है. तर हे खरं आहे. या देशामध्ये या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सगळ्याच जाती धर्माच्या महापुरुषांनी त्या ठिकाणी महामानवांनी आपलं रक्त सांडलंय. त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य कोणी करू नये आणि मी आमच्या मुस्लिम बांधवांनाही विनंती करेल की या प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण सगळ्यांनीही शांतता आणि संयम बाळगावा.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. ये मोर्चा आज जुमा 6 सितंबर 2024 को इसलिए निकाला गया कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।
की शान में एक बंदे ने गुस्ताखी की, उसके लिए हमारी तरफ से गवर्नमेंट की खिदमत में अर्ज़ है कि वो जल्दी से जल्दी उसे गिरफ्तार किया जाए, उन्हें कड़ी से कड़ी सज़ा दी। ऐसे लोग जो है देश को खोखला करते हैं और देश के अंदर आतंकवाद फैलाने का काम करते हैं। उसके बाद एक बंदे ने और मुसलमानों के ख़िलाफ़ बोला खामखा कि हम उनकी मस्जिदों में घुस के उनको मारेंगे, तो ये खैर चीज़ अच्छी बात नहीं है। इससे लोगों में आपस के अंदर क्या है, झगड़े और फसाद और दुश्मनी पैदा होती है, जो देश की एकता के लिए बहुत नुकसानदायक है। ऐसे लोगों के लिए गवर्नमेंट से हम गुजारिश करने आए हैं और निवेदन देने के लिए आए हैं कि आप जल्दी से जल्दी ऐसे लोगों को अंदर बंद करें। नाम लेने की क्या ज़रूरत है, तो ऐसे लोगों को जो है जल्दी से जल्दी गिरफ्तार करें ताकि आइंदा देश की इन जो है एकता की जो जड़ें हैं इनको खोखला करने वाले न पैदा हों और उनके मुंह पे लगाम लगे, ये ज़रूरी है। अब आप।